नमस्कार मित्रांनो, योगसूत्र चॅनलच्या आजच्या भागात मी वर्षा पांडे आपले स्वागत करते. आज आपण बघणार आहोत bones ची हेल्थ कशी ठेवावी, आपली हाडं बळकट ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल. योगासने तर आहेतच, बरेच व्यायाम प्रकार आहेत, या सगळ्यांनी आपण bones ची बळकटी ठेवू शकतो, मसल स्ट्रेंथ ठेवू शकतो. परंतु ह्याशिवाय आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आपल्या खाण्यातून म्हणजे न्यूट्रिशनमधून आपल्याला असं न्यूट्रिशियस फूड घेणं आवश्यक आहे ज्यामुळे आपल्या हाडांची निगा राखल्या जाईल. ज्यामध्ये आपल्याला माहिती आहे कॅल्शियम हाडांचं हाडांना मजबूत करतं, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन के अशा काही चांगले व्हिटॅमिन्स मिनरल्स आपल्या हाडांना बळकटी देतात. तर हे सगळं आपल्याला आपल्या जेवणातून, आपल्या खाण्यातून आपल्याला घ्यायचं आहे. ह्याशिवाय आपल्या न्यूट्रिशनमधून जर गोष्टी आपल्याला पुरेपूर मिळत नसतील तर कॅल्शियमच्या टॅबलेट्स आहेत, व्हिटॅमिन डी थ्रीच्या टॅबलेट्स आहेत, त्या आपण घेऊच शकतो. परंतु त्या न घेता आपण आपल्या खाण्यातूनच जसं चीज, पनीर, दूध यासारखे जे पदार्थ आहेत ज्यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं, हे नॅचरल कॅल्शियम आहे आणि नॅचरल असल्यामुळे आपल्याला आपल्या अन्नपदार्थांमधूनच त्याचं न्यूट्रिशन होतं. हे पदार्थ आपल्या अन्नातूनच आपल्याला घ्यायचे आहेत जेणेकरून आपल्या हाडांची बळकटी आपल्याला साधता येईल. याबरोबर आपल्याला योगासने आहेत. योगासनांच्या माध्यमातून इतर व्यायाम प्रकारांपेक्षा योगासनांच्या माध्यमातून आपण शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर अ, अ, वेगवेगळ्या भागांची आसने करून आपण त्या त्या भागाचे जे मसल्स आहेत, जे bones आहेत ते आपण स्ट्रॉंग करू शकतो. बघूया आपण सर्वप्रथम आपण बघूया वृक्षासन. आसनांची उभ्या आसनांची स्थिती घ्यायची आहे. दोन्ही हातांचा याप्रमाणे वर नमस्कार किंवा समोर नमस्कार, दोन्हीकडे चालेल. एका पायावर पूर्ण भार घ्यायचा आहे. किमान अर्धा मिनिट थांबून दुसरीकडून आपण करूया.
दुसरं आपण आसन बघणार आहे <clears throat> ज्याला आपण म्हणतो warrier pose. दोन्ही पायात भरपूर अंतर घेऊ. एक पाय याप्रमाणे उजवीकडे टर्न करायचा आहे, दोन्ही हात बाजूला आणि जितकं आपल्याला गुडघा गुडघ्यामधून वाकता येईल समोर तेवढं वाकायचं आहे. इथे मांडीवर मांडीचे bones छान मजबूत व्हायला मदत होईल. किमान अर्धा मिनिट थांबू. याचप्रमाणे आपण दुसऱ्या पायावर करणार आहोत. याप्रमाणे यातच आपण वीरभद्रासन म्हणून अजून एक आसन करून घेऊ. दोन्ही हात वर घ्यायचे आहेत आणि समोरचा पाय पूर्णपणे बेंड करायचा आहे. रिलॅक्स. दुसऱ्या पायावर आपण करून घेऊ. मी किमान अर्धा मिनिट थांबते आहे प्रत्येक आसनामध्ये. जास्तीत जास्त आपण आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे एक मिनिट दोन मिनिटही थांबू शकतो. आपली हाडं जर मजबूत असतील तर आपल्याला पुढे जाऊन जे ऑस्टिओआर्थरायटिस सारखे किंवा bones चे पुष्कळ विकार असतात, ऑस्टिओपोरोसिस आहे, तर ही जी सगळी हाडांची येणारी जी दुखणी आहेत ही देखील आपल्याला येणार नाहीत आणि आपले हाडं ह्या आसनांनी देखील चांगले मजबूत राहू शकतील. झोपलेल्या आसनांच्या स्थितीत यायचंय. एक आसन करून घेऊ जे लोअर बॅकसाठी आहे, तर ते म्हणजे सेतुबंधासन. पाय थोड्या अंतरावर फोल्ड करून ठेवायचे आणि कंबर वर उचलायची. ह्याने आपल्या लोअर बॅकवर पर्टिक्युलरली, त्यानंतर हिप जॉईंट्सवर अतिशय चांगला ताण येऊन तिथली हाडं, तिथले स्नायू बळकट व्हायला मदत होते.
यानंतर आपण पाचवं आसन बघणार आहोत, ते म्हणजे समान आसन. आपण पोटावरच्या आसनांच्या स्थितीत यायचंय. आता एक प्लँक पोझिशन करायची आहे याप्रमाणे. यामध्ये आलो की एक हात मॅटच्या मध्ये घ्यायचा आहे आणि ह्याच पोझिशनमध्ये एक हात वर घ्यायचा आहे. याला आपण म्हणतो समान आसन. हातांच्या बळकटीसाठी खांदे, दंड, कोपर, पंजे, मनगट संपूर्ण दोन्ही हातांवर याचा चांगला ताण येतो. आता आपण जी योगासने बघितली ती योगासने आपले पाय, मांड्या, आपली कंबर, हिप bones, हिप जॉईंट्स, आपले दोन्ही हात येथील bones स्ट्रॉंग करण्यासाठी आहेत. याच प्रकारे अनेक योगासने आहेत जी आपली वेगवेगळ्या भागांवर वेगवेगळे आपली हाडं बळकट करण्याच्या दृष्टीने सांगितलेली आहेत. परंतु मी मघा सांगितलं त्याप्रमाणे याबरोबर आपल्याला न्यूट्रिशियस फूड घेणं हे अतिशय आवश्यक आहे. कारण की जसं जसं आपलं वय पुढे जातं त्याबरोबर देखील आपल्याला हाडांची जी बळकटी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट अवश्य सांभाळली पाहिजे. आपलं खाणं पिणं, आपली हेल्दी लाईफस्टाईल असली पाहिजे आणि त्याबरोबरच आपण योगासने देखील नियमित रूपाने केली पाहिजेत. आजचा भाग आपल्याला कसा वाटला मित्रांनो? आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आपली अजून काही शारीरिक मानसिक समस्या असल्यास त्या देखील कळवा. आमच्या फ्री क्लासेससाठी देखील आपण इथे आम्हाला मेसेज किंवा फोन करू शकता. आपल्याला हा भाग आवडला असल्यास भरपूर प्रमाणात लाईक करा. आपल्या फ्रेंड्सना, रिलेटिव्हजना, ज्यांना गरज आहे अशा लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा, त्यापुढील बेल बटन प्रेस करायला विसरू नका. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.